कर काला की वड रस्सा.
की खा.
पिळलं बघा लिंबू मस्तपैकी. तर चला, नमस्कार मित्रांनो. तर बघा, संध्याकाळच्या 6:30 वाजल्यात आणि आपली दिव्या कुठं बसली हो का? दिव्या का तिथं बसली का?
मग?
का बसली?
दूर लागते बाबा तिथं.
तर बघा, आज मस्तपैकी लय दिवस झालं खाऊन चुलीवरचा स्वयंपाक. म्हणलं आज मस्तपैकी चुलीवर स्वयंपाक बनवावा. तर वर आलोय आणि दिव्याला लागायला लागला धूर. तर दिव्याला काय अजून चुलीवरचं काय माहीतच नाही. तर हे बघा, असं सरपण ठेवले आम्ही इथं वरी. ज्यावेळेस आपल्याला मस्तपैकी असं चुलीवरचं करून खावटतं त्यावेळेस अशी चूल पेटवायची मस्तपैकी आणि करून.
आणि तुम्हाला सांगते काय त्याचं, आता उन्हाळा जवळ आलाय, पापड्या करावी लागतात ना चूल, मग त्यासाठी बी
तर आमच्या चुलीवरच असतंय सगळ्या पापड्या बिपड्या करायला. तर मस्तपैकी वर जळण ठेवले आणि हे बघा, आमच्या इकडे कसलं वातावरण झालंय भारी.
आज मस्तपैकी चुलीवरचा स्वयंपाक खाऊ वाटला.
चुलीवरचं वय.
हा.
तर वातावरण बघा कसलं छान झालंय मस्तपैकी बघा.
ते तर बघ, हे ते झाड आहे का नाही, ते झाड आहे ना, त्याच्यावर बघ कसलं दिसतंय, कुठं हवाईला गेल्यासारखं वाटतंय.
मस्त वाटतंय. तर ते दिवस मावळला आहे ना आता पाक, त्यामुळे तिथं जास्त ही दिसते. आणि इकडे हे आपले घरामागचं सगळं रान आहे सगळं. आणि मस्तपैकी चूल पेटवली आणि चूल म्हणजे काय, आमची चूल फुटली आणि गावात जाऊन काय चूल आणणं होईना. तर बघा,
आणि हिनं काय केलं, पाणी ठेवलं आणि पाणी सांडून टाकलं, सगळा जाळच विझला.
पाणी सांडलं. तर खाली पत्रा ठेवला आणि ते पत्र्यावरून काय झालं, एक ईट घसरली आणि कढईतलं सगळं पाणी पालथं झालं.
पालत झालं.
त्यामुळं अलीकडे ओढली आणि परत नंतर पेटवली. तर चला तुम्हाला लावते ह्याची चूल कसं मांडले, राडा कसा. इथं मस्तपैकी अशी चूल पेटवली आणि काय झालं, कढईच पालथी झाली, पाणी सगळं सांडलं. आणि इथं असं सगळं सामान आणले,
आणि मित्रांनो ऐका की, तुम्हाला सांगते मी आज वर चूल पेटवायचं कारण,
भाकरी बिकरी काशाचं
आज अंडा आहे घरात, अंड्याची आमटी आहे ग.
अंड अंड मस्तपैकी आज अंड्याची भाजी करायची.
हा, त्या पाय तर वर केले, खाली वास येतो ना अंड्याचा, येतो.
वास नाही येत, वास येत नाही. आता खातो त्यावेळेस काय पोटात कुठे जाणार आहे होय ग. पण मस्तपैकी असं चुलीवरचं खायला भारी वाटतं. मटणाची भाजी असल्यावर, अंड्याची भाजी असल्यावर.
मटण नाही आवडत.
गप, त्या दिवशी तर किती भारी लागते म्हणली हो काय, कशी तिकडे तोंड करती. त्यांनी मटण आणलं होतं मग सुक्क केलं म्हणली, अयो अजून असायला पाहिजे, लय तोंडाला पाणी सुटायला लागलं.
काय चांगलंच लागत नव्हतं, चवच लागत नव्हती त्या मटणाला.
तर बघा, हे सगळं आणले इथं, गणेशला बसवले खाली, त्यात अंडी उकडायला टाकलेत मस्तपैकी. आणि पालतच झाली कढईच आमची. तर गावात जाऊन ना एक मस्तपैकी चूल आणायची मला.
अजून मग सारखं होईल गरम.
ए
ए अगं तसं नाही ग, मग अशी तू सांगच नव्हता म्हणून लावला हात चल करणार असं कसं बोललं, अजून होईल ग म्हणलं तसं जरा दमानी.
तर चला असा मस्तपैकी बेत करूया, मस्तपैकी भाजी बिजी तुम्हाला दावू. आणि काय आणि आता चला जाऊती भाकरी भाजी जेवताना जेवण पण वरतीच करायचंय आज. तर चला जाऊया परत. तर बघा मस्तपैकी आपण लसूण अद्रक कोथिंबीरची पेस्ट टाकली, छान मस्तपैकी भाजून घेतली आणि धूर लागते म्हणून इकडं बसवलं गणेशला. तर आता टाकलं खोबरं आणि मस्तपैकी हलवून घेऊया आणि नंतर आपली हळद मसाला जे काय आहे ते सगळं टाकून ना मस्तपैकी असं भाजून घेऊया. तर लाल तिखट टाकलं, थोडं काळं तिखट वगैरे मस्त हलवून घेतलं. तर चुलीला जाळ जास्त झाला म्हणून खाली घेतली, चटणी टाकली आणि आता छान हलवून घेऊया. आता टाकूया अंडी आणि मस्तपैकी असं हलवून घेऊया, फ्राय करून घेऊ आणि नंतर वतलं गरम पाणी. तर चला कशी मस्त दिसते आमची आमटी, कमेंट करून सांगा. आणि गणेश म्हणला की आमटीला काही कलरही नाही, तर ती बघा अंधार असल्यामुळे जास्त एवढं हे दिसत नाही. आणि वरून टाकलं आपली डाळीची पेस्ट. तर मस्तपैकी असं मीठ वगैरे टाकलं, हलवून घेतलं. तर हे बघा दाद्याला मग अशी आमची भाजी मस्त दिसत नव्हती, तर आता बघा कशी झाली मस्तपैकी भाजी, एकदम अशी
कुत्र्याला सोडून ये मग. झणझणीत
झणझणीत अशी तरी कसली भारी हो का. तर कमेंट करून सांगा भाजी आमची छान झाली का नाही. होय वाढ झाली इकडे आमच्या पत्र्याला हलवू नका. मग अशी सगळी माझी पालती झाली, आता भाजी पालती होईल.
बघ की.
तर बघा कसली मस्त भाजी बनली. थांब.
तर बघा हो का, आमच्या मम्मीची हाय पहिलीच भाकर. कशाची भाकर आहे तर मका, मका नाही काय नाव, बाजरी, बाजरी.
<laughs> चांगली असते थंडीच्या दिवसात खाल्लेली.
बाजार, बाजार, बाजरी संग बाजार आमटी खायची असती.
ना आम्ही खाणार आहे अंड्याची भाजी.
ही अंड्याची भाजी झाली.
तर बघा आपली पहिली भाकर मस्तपैकी झाली, आता टाकायची इथं.
हे आता पहिलीच भाकर, तवापेक्षा मोठी भाकर, एका भाकरीतच आउट.
मला असल्याच भाकरी येतात बाबा.
वन शॉट, काय नाव, बॅटर क्लीन बोल्ड.
हा
एकाच भाकरीत माणूस आउट,
हा तसलं साधं सिंपल, एका भाकरीतच जेवण बास केलं पाहिजे खायचं.
माणूस आउट.
तर आपल्याला तसलं तसलं चालत नाही आपल्याला.
काय आली बघा. एवढी एवढी हाता एवढ्या भाकरी,
तर टाकली तर मस्तपैकी भाकर आपली.
तवा एवढी भाकर.
म्हणजे भाकरी झाल्या त्या बघा. आणि इथं एक चालू आहे आणि भाजा चालू आहे बघा. तर कसल्या भाकरी केल्या त्या बघा. त्या भाकरी ज्वारीच्या नाही नाही कशाच्या भाकरी आहेत त्या?
बाजरीची असं ठेव ना, त्याला लय हलवलं की मोडतात परत ती.
बघा ही मोडली खालची. तर
कडक भाजली का नाही पण?
कडक कडक. तर कमेंट करून सांगा कसल्या भाकरी झाल्या त्या त्या.
इथं एक बनवायला चालू आहे आणि ह्यात दोन. तर नक्की कमेंट करा, कसल्या भाकरी केल्या ते मम्मीने ते सांगा. Bye bye.
तर बघा, मग अशी दादा म्हणलं आमची पिवळी भाजी दिसते. कशी भाजी दिसते आता बरे?
लाल लाल भडक.
हा, कशी लागते या?
बाहेर लागते.
बघू तोंड. छान ना?
हम्म.
ते तो का दिव्याला दिले आणि दिव्या अशी अशी लांब लांब का पळायला लागली?
काय नाही.
आणि ह्यांचं काय चालू आहे इकडं? अशी वर पार्टी असते काय वर? हा.
खाऊन घेऊ दे आधी, भुका लागलेले.
तर भाडं घेऊन गेलं तर म्हणलं होतं, भाडं घेऊन गेले ते. मस्तपैकी असं घेतलं, कांदा, बाजरीची भाकर आणि काय लिंबू. टाक लिंबू, कर काला की वड रस्सा.
की खा.
पिळलं बघा लिंबू मस्तपैकी. तर चला जेवण करूया आता. आणि कशी वाटली आमची भाजी, चुलीवरचा स्वयंपाक, कमेंट करून सांगा. तर बाय बाय.
बाय.